ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. संदर्भ एक. सत्यशोधक हिरक महोत्सव ग्रंथ एकोणीसशे तेहतीस, संपादक Madhavrao Bagal, Deccan Maratha education association, Pune. Suvarna Mahotsav ग्रंथ एकोणीसशे चौतीस पस्तीस, संपादक सी रा तावडे. रामायणावर नवा प्रकाश, भास्करराव विठोजीराव जाधव. जामोदकर सतीश माणिकराव, जन्म पंधरा जून एकोणीसशे एकाहत्तर. विदर्भातील सत्यशोधक सतीश माणिकराव जामोदकर यांचा जन्म पंधरा जून एकोणीसशे एकाहत्तरचा असून गजानन महाराज विद्यालय, हिवरा बुद्रुक, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथे ते विज्ञान विषयाचे शिक्षक आहेत. मौजे राजना पूर्णा, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती येथील ते मूळ रहिवासी आहेत. जामोदकर विदर्भ विभागाच्या सत्यशोधक समाजाचे सचिव आहेत. तसेच सत्यशोधकी साहित्य, संस्कृती आणि संशोधन परिषदेचे ते सचिव आहेत. जामोदकरांनी विविध नियतकालिकांमधून आणि वर्तमानपत्रांमधून लेखन केलं आहे. त्यांना आतापर्यंत विविध संस्थांचे सात पुरस्कार प्राप्त झाले आहेत. अखिल भारतीय माळी शिक्षण परिषदेचे कार्य, करजगावातील सत्यशोधक चळवळ, वाशिम जिल्ह्यातील सत्यशोधक चळवळ आदी त्यांच्या तीन सत्यशोधक मातांचा मतांचा पुस्तिका प्रसिद्ध झाल्या. तसेच अलीकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्येसंदर्भात मूलगामी चिंतन करणारा शेतकरी संघर्ष हा काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला आहे. इसवी सन एकोणीसशे त्र्याण्णव सालापासून ते विदर्भ सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत.